सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपण सर्वजण ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होतो, अखेर तो दिवस आलाच. आषाढी एकादशी कशी साजरी करावी? आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. त्यानंतर घरातील देवी देवतांची पूजा करावी. तसेच भगवान विष्णूंना पिवळी फुलं, चंदन, तुळस अर्पण करून धूप दीप लावून अगरबत्ती आरती करावी. त्यानंतर पूजा पूर्ण झाल्यावर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आणि श्री विष्णू सहस्रनामांचा जप करावा. भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करावा आणि शेवटी श्री विष्णूंची आरती करून तुमच्या आणि कुटुंबाच्या कल्याणाची प्रार्थना करावी. आषाढी एकादशीला तुळशीला खूप महत्त्व आहे हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. या दिवशी तुळशीची पूजा करणे, तुळशीला हार घालणे आणि तुळशीच्या पानांचा नैवेद्य दाखवणे शुभ मानले जाते. तुळस ही विष्णूंना, पंढरपूरच्या विठ्ठलाला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आषाढी एकादशीला तिची विशेष पूजा केली जाते. आषाढी एकादशीला तुळशीचे विशेष असे महत्त्व आहे. तुळस ही विष्णूंना प्रिय आहे. ही भगवान विष्णूंची, विठ्ठलाची आवडती वनस्पती मानली जाते. त्यामुळे आषाढी एकादशीला जी विष्णूंची पूजा करण्याचा दिवस आहे, तुळशीला विशेष महत्त्व त्यामुळे आलेले आहे. तसेच तुळशीची पवित्रता, तुळशीला पवित्र मानले जाते. आषाढी एकादशीला तुळशीची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते अशी श्रद्धा आहे. आषाढी एकादशीला विठ्ठलाला नैवेद्य दाखवताना तुळशीचे पाने वापरली जातात. तुळशीच्या पानांमुळे नैवेद्य अधिक पवित्र होतो असे मानले जाते. तसेच वारकरी लोक विठ्ठलाला तुळशीच्या पानांचा हार घालतात. यामुळे विठ्ठलाची मूर्ती अधिक तेजस्वी आणि प्रभावी दिसते अशी वारकऱ्यांची भावना आहे. तसंच आपल्या मनोकामना पूर्ण होतात. तुळशीच्या हारामुळे विठ्ठलाच्या मूर्तीमध्ये शुद्धता आणि सकारात्मकता येते, ज्यामुळे भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात असे देखील मानले जाते. तसेच आषाढी एकादशीला तुळशीची पूजा करताना काय करावे? तुळशीची पूजा करताना ती स्वच्छ असावी किंवा स्वच्छ करून घ्यावी. तसेच तुळशीला नैवेद्य दाखवताना तुळशीचे पाने वापरावीत.
विठ्ठलाला तुळशीचा हार घालावा आणि तुळशीला पूजा करताना आपण मंत्र म्हणायचा आहे, ओम तुलसी नमा या मंत्राचा जप करावा. आषाढी एकादशीला तुळशीची पूजा करताना काय करू नये हे आपण लक्षात घ्यावे. चुकीचा स्पर्श म्हणजे तुळशीला अस्वच्छ हाताने किंवा घाणेरड्या हाताने स्पर्श करू नये. एकादशीला तुळस लावणे शुभ मानले जाते, कारण तुळस ही देवी लक्ष्मीचे रूप मानलेले आहे आणि एकादशीला लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी तुळस लावल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. एकादशीला तुळस लावण्याचे फायदे. देवी लक्ष्मीचा अखंड वास राहतो. तुळशीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे एकादशीला तुळस लावल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो आणि घरात धनसंपत्ती वाढते, तसेच सुखसमृद्धी वाढते. तुळशीचे रोप लावल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. नकारात्मकता दूर होते. तुळशीचा वास नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो व आपले आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. तुळशीच्या पानांचा उपयोग अनेक औषधींमध्ये केला जातो, त्यामुळे घरात तुळस लावल्याने आरोग्य चांगले राहते. वास्तूनुसार घराच्या उत्तर दिशेला तुळस लावणे शुभ मानले जाते. एकादशीला तुळशीची पूजा करणे देखील महत्त्वाचे आहे. तुळशीला पाणी घालण्याऐवजी तुळशीजवळ दिवा लावावा आणि विष्णू मंत्राचा जप करावा असे सांगितले जाते. एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडू नये. एकादशीला तुळशीची पाने तोडू नये असे सांगितले जाते. जर तुम्हाला तुळशीची पाने वापरायची असतील तर ती एक दिवस आधीच तोडून ठेवावी. आपल्याला जेव्हा तुळशीचे रोप इतर दिवशी लावायचे असेल त्यावेळेस आपण गुरुवार आणि शुक्रवार या दिवशी तुळशीचे रोप लावावे. गुरुवारी तुळशीचे रोप लावल्याने विष्णूंचा वरदहस्त तुमच्यावर राहील. त्याचप्रमाणे शुक्रवारी तुळशीचे रोप लावल्याने आई लक्ष्मीचे रूप हे आहे, तर तुमच्यावर आई लक्ष्मीची कृपा सदैव राहील. म्हणून आपण गुरुवार आणि शुक्रवार या दिवशी तुळशीचे रोप लावावे. घराच्या उत्तर दिशेला तुळशीचे रोप लावणे अत्यंत शुभ मानले जाते. शुक्रवारच्या दिवशी आपण जर तुळशीचे रोप लावले तर माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरात राहतो.
आषाढी एकादशी आणि तुळस यांचे महत्त्व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी सारिका या नोटवर तुमची सगळ्यांची रजा घेते. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना रामकृष्ण हरी.